नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. धना पावडर एक अशी वस्तू आहे जी कोणत्याही भाजीमध्ये किंवा कोणत्याही पदार्थात टाकली की तिचा स्वाद डबल करते. बऱ्याचदा आपण धना पावडर मार्केटमधून आणतो, पण ती कधीकधी भेसळयुक्त असू शकते व ती महागही पडते. तर आज आपण घरच्या घरी धना पावडर बनवणार आहोत. घरी बनवलेली धना पावडर खूप मस्त सुगंधित होते, तसेच हिचा कलरही खूप मस्त होतो आणि ही खूप कमी दरात पडते आपल्याला. तर आज आपण घरच्या घरी धना पावडर कशी बनवायची, ती स्टोअर कशी करायची ज्यामुळे तिचा कलर आणि सुगंध जास्त काळ टिकेल, तसेच धने खाण्याचे काय फायदे आहे हे सर्व जाणून घेणार आहोत. चला तर बघूया. धना पावडर बनवण्यासाठी इथे 200 ग्राम धने घेतले आहे. यांना स्वच्छ निवडून घेतलं आहे. यामध्ये जे काही काडी किंवा खडे होते ते काढून घेतले आहे व यांना स्वच्छ केलं आहे. आता आपण यांना भाजणार आहोत. तर गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये टाकूया धने. यांना आता 2 ते 3 मिनिटं मध्यम फ्लेमवर भाजून घेणार आहोत. जास्त भाजायची गरज नाही, त्यामुळे याचा कलर चेंज होतो. तर मध्यम फ्लेमवर हलकंसं याला भाजून घ्यायचं आहे. धने भाजत असताना याचा सुगंध चांगला सुटतो, त्यावेळेस समजावे की धने चांगले भाजले गेले आहे. धने आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. धने खाल्ल्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि भूक वाढते. धन्यांमध्ये रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्याची क्षमता असते. धन्यांमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. धन्याचे पाणी थायरॉईडच्या समस्येवर लाभकारी ठरते. धन्याचे पाणी पिल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत होते व शरीर डिटॉक्स होते. धने त्वचेचे आरोग्य सुधारतात, मुरमे कमी करतात आणि त्वचा निरोगी ठेवतात. धन्यांमध्ये पोटॅशियम, व्हिटॅमिन सी, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सारखे पोषक तत्व असतात, जे हृदयाच्या आरोग्यासाठी चांगले आहेत आणि हृदयविकार टाळू शकतात. धने हे कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरसचा चांगला स्रोत आहे, जे हाडांचे आरोग्य सुधारवतो व त्यांना निरोगी ठेवण्यास मदत करतो. धने आणि जिऱ्याचे पाणी पिल्याने उन्हाळ्यात होणाऱ्या अनेक त्रासापासून आराम मिळतो. धन्यांना 3 मिनिटं चांगलं भाजून घेतलं आहे. याचा मस्त असा सुगंध सुटला आहे. एका ताटात काढून घेतलं आहे. आता याला चांगलं थंड करून घेऊया. धने चांगले थंड झाले आहे. धन्यांना एका छोट्या भांड्यात मी काढून घेत आहे, म्हणजे झालेली पावडर ताटामध्ये आपल्याला चाळता येईल. आता मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे, यामध्ये टाकूया धने.
मिक्सरचं झाकण लावून याची चांगली बारीक पावडर बनवून घेऊया. आता इथे पावडर मी बनवून घेतली आहे. याला आपण चाळणीने चाळून घेणार आहोत, म्हणजे जे काही मोठं असेल ते वरतीच राहील व आपल्याला एकदम अशी बारीक पावडर मिळेल. तर अशा प्रकारे याला चाळून घेतल्यानंतर हे जाडसर वरती राहिलं आहे व खाली एकदम मस्त अशी बारीक पावडर चाळून निघाली आहे. आता जे जाडसर राहिलं आहे त्याला पुन्हा मिक्सरच्या भांड्यात मी टाकत आहे. वरून टाकूया भाजलेले धने. ही पावडर बनवताना खाली एक पेपर टाकला आहे, म्हणजे आपण चाळताना जे काही बारीक सांडतं ते पेपरवरच सांडेल व किचन वट्टा आपला स्वच्छ राहील. तर आता इथे पुन्हा याला चाळून घेऊया व पुन्हा जे वरती राहील मोठं त्याला पुन्हा मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेणार आहोत. अशा प्रकारे 3 वेळेस मिक्सरच्या भांड्यात टाकून सर्व धने मी मिक्सरमधून फिरवून घेतले आहे. धने पावडर बनवताना धने चांगले हिरवेगार घ्या, म्हणजे धना पावडर एकदम अशी हिरवीगार होते. पिवळी घेतले तर मग तिचा कलर थोडासा वेगळा होतो. तर अशा प्रकारे सर्व धन्यांना मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. आता याला चाळून घेऊया. आता याला चाळल्यानंतर वरती फक्त 1-1.5 चमचा हे जाडसर राहिलं आहे. तर हे आपण कोणत्याही एखाद्या भाजीमध्ये टाकू शकतो. तरी ते धना पावडर तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त हिचा कलर आला आहे व सुगंध तर खूपच मस्त येत आहे. तर तुम्हीही अशा प्रकारे घरच्या घरी धना पावडर बनवू शकता. आता हिला एका बाउलमध्ये काढून घेऊया. धना पावडर तुम्ही एका काचेच्या बरणीत किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये भरून 1 ते 1.5 वर्ष स्टोअर करू शकता, खराब होत नाही ती. फक्त एवढं लक्षात ठेवा, धना पावडर काढताना जो काही चम्मच घ्याल तुम्ही तो एकदम कोरडा पाहिजे, तो ओला नको. आणि धना पावडर काढून झाली की लगेच बरणीचं झाकण लावायचं आहे, त्यामुळे आपल्या धना पावडरचा कलर आणि सुगंध जास्त काळ टिकेल. आणि धना पावडरची बरणी जिथे सूर्यप्रकाश येत नाही अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे तिचा कलर जसाच्या तसा राहील. तर आज आपण धना खाण्याचे काय फायदे आहे, धना पावडर कशी बनवायची व ती जास्त काळ कशी टिकवायची हे सर्व बघितलं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.